दिव्याला आपण कसं चीअर करणार आहोत? कसं चीअर करणार आहोत का? One three to one. दिव्याने फक्त आपल्या नागपुराचंच नाही तर आपल्या देशाचं नाव सुद्धा गौरवान्वित केलं आहे. आणि जसं मी थोड्या वेळापूर्वी म्हटलं होतं, नागपूर शहराला एका वर्ल्ड मॅपवर चेसच्या माध्यमातून तिने पुढे आणलं आहे. खूप मोठं तिचं कर्तृत्व आहे. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. आणि मी सर्व मान्यवरांना विनंती करतो की दिव्या देशमुख यांचा नागरिक सन्मान करून आपण शाल, स्नेहचिन्ह आणि रोख पारितोषिक धनादेश देऊन तिचं स्वागत करूया. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे मित्रांनो. ग्रँड मास्टर दिव्या देशमुख. तीन कोटीचा चेक देऊन आपण इथे दिव्या देशमुख यांना सन्मानित करत आहोत. F I D chess world cup जिंकणारी पहिली महिला, यंगेस्ट महिला to win the chess world cup, overall fourth grand master in women's chess. Divya भेटलेला दिव्याला जे प्राईज भेटलं आहे ते सुद्धा आपण मंचावर आपल्या मान्यवरांच्या हस्ते तिला इथे देणार आहोत. जो वर्ल्ड कप जिंकून तिला मोमेंटो आणि मेडल मिळाला होता तो सुद्धा इथे मंचावर आलेला आहे. त्यासोबत चेसबोर्ड आपण साईन करून घेणार आहोत दिव्याकडनं. दिव्याचा ऑटोग्राफ त्या चेसबोर्डवर आपण घेणार आहोत. यानंतर महाराष्ट्र बुद्धिबळ संघटनेद्वारा दिव्याचा सन्मान होणार आहे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे मित्रांनो. अपने आप में ये बहुत बड़ी अचीवमेंट है, अपने आप में ये बहुत बड़ा लम्हा है जब हमारे नागपुर शहर की एक बेटी को सम्मानित करने के लिए नागपुर शहर के सभी मान्यवर यहाँ पर एकत्रित है.